जे खऱ्याला खोटे आणि खोट्याला खरे समजतात ते आपल्या दुर्बुद्धीमुळे कधीही सत्यापर्यंत पोहोचू शकत नाही जे सत्याला सत्य आणि असत्याला असत्य म्हणून ओळखतात त्यांच्या ठिकाणी सम्यक दृष्टी आहे त्यांना सत्य लांब घर नसेल तर ज्याप्रमाणे त्यात पावसाचे पाणी गळू लागते त्याचप्रमाणे असंस्कृत मनुष्य मनात तृष्णा प्रवेश करते घर नीट शाकारलेले असेल की त्यात ज्याप्रमाणे पावसाचे पाणी शिरू शकत नाही त्याचप्रमाणे कृष्णा प्रवेश करू शकत नाही मोठा प्रमादी राहू नका धर्माच्या शेतूंनी प्रमाणे वागत राहा आणि जो प्रमाणे वागतो तोही लोक आणि इतर सर्व लोक सन्मार्गाचा अवलंब करा कुमार्गाचा अवलंब करू नका आणि सन्मार्गाने जाणारे लोक आणि इतर सर्व लोक सुखी होतात बुद्धांची प्रवचने ग्रहस्थांसाठी प्रवचने भगवान बुद्धांनी सुखी ग्रह की तुम्हाला म्हटलंय तर एकदा अनाथ पिंड तथागताकडे आला आणि त्यांना अभिवादन करून जवळच्या आसनावर बसला ग्रहस्थाची चूक कशात आहे ही, ही जाणण्यासाठी अनाथ पिंडकाला उत्सुकता लागली म्हणून अनाथ पिंडकाने ग्रहस्थाच्या सुखाने रहस्य सांगण्याची तथागतांना विनंती केली तथागत म्हणाले की ग्रहस्थाचे पहिले सुख स्वामित्व आहे जवळ धन असते त्याने ते न्यायाने उद्योगाने शरीर सामर्थ्याने आणि निधळाच्या घामाने कमावलेले असते मी हे धन न्यायाने मिळवलेले आहे या विचाराने सुख वाटते दुसरे सुख कुंपभोगाचे हो ग्रहस्था जवळ धन असते ते त्याने न्यायाने भले उद्योगाने आणि शरीर सामर्थ्याने आणि निधळाच्या घामाने कमवलेले असते त्या धनाचा तो उपभोग घेतो आणि कोणते कर्म करतो न्यायाने मिळवलेल्या माझ्या धनाच्या जोरावर मी कोणते कर्म करीत आहे या विचाराने त्याला सुख लागते तिसरी सुख म्हणजे अन ऋण ग्रस्त कोणाचेही लहान मोठे ऋण लागत नाही यामुळे ते सुखी असतो मी कोणाचे काही ऋण लागत नाही या व अशा विचाराने ते सुखी असतो चौथे सुख निर्दोषाचे मनात निर्दोष व्यक्ती करीत राहिल्याने ग्रहस्थ सुखी होते अनाथपिंडात जर ग्रहस्थ प्रयत्न करील तर खरोखर त्याला या कुंत्रापेक्षा कन्या बनी एकदा तदागत प्रावस्ती येथे राहत असता कोशल राजा प्रसंगी त्यांना भेटण्यासाठी आला राजा तथागतांशी भाषण करीत असता राजवाड्यातून एक धृत आला आणि राजपाशी जाऊन त्याने राजी मल्लिका प्रसूत होऊन तिला कन्या झाल्याचे त्याने वृत्त ते व्रत ऐकून राजा खिन्न झाला उदास झाला तथागत राजाला त्या खिन्नतेचे म्हणजे उदासपणाचे कारण विचारले राजाने सांगितले की तथागत राणी मल्लिका प्रस्तुत होऊन कन्या झाल्याचे वाईट वृत्त नुकतेच कळले आहे यावर परिस्थिती ओळखून तनागत म्हणाले राजा कन्या ही पुत्रापेक्षा अधिक चांगली निपजण्याचा संभव आहे ती शहाणी आणि सद्गुणी कन्या पत्नी माता अशा विविध भूमिका करणारी आहे तिला पुत्र होईल तो पराक्रमी कृषी करेल आणि मोठे राज्य करील आपल्या देशाचा मार्गदाता होईल एकदा भगवंत प्रवचन करत होते आणि त्या प्रवचन ऐकण्यासाठी राजा प्रसिद्धी एकदम प्रसन्न चित्ताने भगवान कृष्णांचं प्रवचन ऐकत होता तेवढ्या प्रसिद्धित राजाचा एक भूत आला आणि हळू त्याने त्या प्रसिद्धित राजाच्या कानात सांगितलं की महाराज आपली पत्नी प्रसूत झाली आहे मल्लिका त्याचं नाव मल्लिका मल्लिका प्रसूत झालेली आहे आणि तिला मुलगी झालेली आहे त्यावेळेस आनंदानं प्रवचन ऐकत आवश्यक होता तेवढा त्या प्रशिक्षित राजाला माहिती कळावी की मला माझ्या पत्नीला प्रसूत झाल्याच्या नंतर कन्या झालेली आहे मुलगी झालेली आहे जसं त्याने कानाने ऐकलं तसा त्याचा चेहरा उतरला आणि तो खूप नाराज दिसला भगवंतानी नाराजीच कारण राजाला विचारलं त्यावेळेस प्रसिद्धित राजाने भगवंताला सांगितलं की खूप वाईट गोष्ट माझ्या कानावर पडली आहे आणि माझी राणी मल्लिका ही प्रस्तुत झाली आहे बाळांची झाली आहे आणि तिला मुलगी झाली आहे एकदम नाराज स्वरामध्ये दुःखामध्ये प्रसिंगित राजा भगवंताला सांगू लागतो त्यावेळेस भगवंत त्या, त्या प्रसिंगित राजाला म्हणाले की प्रसंगीत तुझी काय ही कन्या आहे ही कन्या एखाद्या राजपुत्राची माता होऊ शकते एखाद्या सम्यक सम बुद्धांची सुद्धा ती माता होऊ शकते आणि मग जर अशी ती होणार असेल तर तुला नाराज होण्याची काय गरज तो जो राजा झालेला आहे तो सुद्धा एखाद्या कन्याच्याच पोटी झालेला आहे